लक्ष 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 लक्ष.
आज जर बघायला गेलं तर राजकारण खूप खालच्या दर्जाचं चालू आहे आणि हे असं खालच्या दर्जाचं राजकारण लोकांना कोणालाच पटत नाही. कारण आज जो माणूस इथे आहे, तो उद्या तिथे दिसतो, तिथे आहे तो उद्या तिथे दिसतो. त्याच्यामुळं एक सुशिक्षित चांगला माणूस का ज्याची आपल्याला अपेक्षा आहे का असे सर, असे उमेदवार यांची आपल्याला खरंच आवश्यकता आहे. म्हणून सगळ्यांनी मुरबाड मतदारसंघामध्ये साहेबांना निवडून दिलं पाहिजे.
निश्चितचपणे निवडणुकीच्या वेळेवर देवाणघेवाण केली जाते धनशक्तीची, पण शैलेश वडनेरे यांच्यासोबत जनशक्ती आहे. शैलेश वडनेरे हे सुशिक्षित आहे, सुशिक्षितांना गरज आहे सुशिक्षित उमेदवाराची, याबद्दल काय सांगाल मतदार म्हणून?
आज आपण बघतोय की जर दोन जागा जर असतील तर तिथे 2 लाख फॉर्म भरले जातात आणि दोन जागेसाठी ज्याची ओळख असेल आणि ज्याच्याकडे पैसा असेल त्याचेच मुलं तिथे भरती केली जातात. बाकी दुसरे कोणी म्हणजे किती पैसा असो, शिक्षण असो, याला आता काही महत्व उरलेलं नाहीये. आणि म्हणून का चांगली गोष्ट म्हणून की कोणाला तरी न्याय द्यायला पाहिजे. जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना कुठेतरी रोजगार मिळाला पाहिजे. आज आपण बघतोय की शर्यती आल्या, कुठे काही झालं तर पोरं इकडं तिकडे फिरतात. का फिरतात? तर आज त्यांच्याकडे रोजगार नाहीये म्हणून ते फिरतात. आणि म्हणून एक चांगला उमेदवार म्हणून साहेबांची आपल्याला आज गरज आहे.
खरं तर बघा, आज जर मुरबाड विधानसभेचं बघितलं तर संपूर्ण सगळीकडे बघितल्यावरती आपल्याला असं दिसतंय की हे सगळीकडे गलिच्छ वातावरण झालेलं दिसतंय राजकारणाचं. आणि युवा पिढीकडे बघितलं तर आज कोणाकडेही नोकऱ्या नाही आहेत. कोणाला व्यवसाय करायचा म्हटलं तर त्याच्याकडे अर्थशक्तीचं पाठबळ दिसत नाही. आणि जे काही पक्षवाले असतील तर त्यांनी आज संघटित एकत्र होऊन त्यांनी त्यांच्याकडे सगळी अर्थशक्ती घेतलेली आहे. त्यांच्याच जर कुठली कामं असतील तर त्यांनी त्यांचेच कॉन्ट्रॅक्टदार घेतलेले असतात. त्याच्यामुळे कुठेतरी मुरबाड विधानसभेला आज गरज आहे की एखादा उच्च शिक्षित आणि एखादा धडाडीचा कार्यकर्ता असेल आणि नवीन चेहऱ्याची आज मुरबाड विधानसभेला खरंच गरज आहे. कारण जुने चेहरे बघून बघून सगळेच कंटाळलेले आहेत. त्याच्यामुळे शैलेश साहेबांचं म्हटलं तर आज आपला अनुक्रमांक हा 8 येतो आणि त्यांची जी फलंदाजीचं जे चिन्ह आहे तर येत्या 20 तारखेला सर्वांनी त्याच फलंदाजीच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं, हेच आमचं सर्व युवकांना आणि जनतेला आव्हान असेल.
मी तुम्हाला सत्य सांगतोय, मी वडनेरे साहेबांचा कट्टर समर्थक आहे. या मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये आज उच्च शिक्षित तरुण बघितले तर तरुणांना नोकऱ्या नाही आहेत. आज महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये महागाई भडकलेली आहे, शेतकरी आत्महत्या करतोय. या सर्व गोष्टींना जबाबदार हे महाराष्ट्रातलं सरकार आहे, विरोधी पक्ष आहे. म्हणून आता या दोन्ही पक्षांना लोक कंटाळलेली आहेत. म्हणून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये इतिहास घडणार आहे आणि सर्व सुशिक्षित वर्ग वडनेरे साहेबांच्या पाठीशी उभा आहे आणि एक नवीन क्रांती घडणार आहे. आज मी तुम्हाला शब्द देतो, 23 तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे. कारण का अपक्षाची या ठिकाणी वातावरण बघितलं तर काही लोक आता बोलतात उच्च शिक्षित तरुण असतील, शेतकरी वर्ग असेल, बेरोजगार तरुण असतील, यांनी सर्वांनी ठरवलेलं आहे की येत्या 20 तारखेला बॅटिंग, साहेबांची तुफानी बॅटिंग एवढी चालणार आहे तर मैदानातले सगळे गोलंदाज परेशान झालेले आहेत. तर येत्या 20 तारखेला सर्वांना विनंती आहे की बॅट्समन या निशाणी समोरील बटन दाबून साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि या महाराष्ट्राच्या विधानभवनावरती साहेबांना एक जबरदस्त नेतृत्व, एक सुशिक्षित नेतृत्व, एक उच्च शिक्षित नेतृत्व, ज्यांना सर्वसाधारण जनतेची जाण आहे आणि त्यांनी कामं केलेली आहेत मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये. आज राजकीय पक्षाने बघितलं तर आज आमची हवा एवढी आहे की आमचे बॅनर फाडले जात आहेत नाक्या नाक्यावरती. मी ते फेसबुकवर पोस्ट टाकलेली आहे. कारण का अपक्षाचे एवढं वातावरण जबरदस्त निर्माण झालेलं आहे, त्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मी सर्वांना कळकळीची विनंती करतोय की येणाऱ्या 20 तारखेला बॅट्समन या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या नेतृत्वाला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा ही विनंती करतो. धन्यवाद.